सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी तुम्हाला तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे गुरुवार आणि आज रमजान ईद आहे. मुलींना तर सुट्टी आहे, मुली झोपल्या मस्तपैकी. आणि माझं काम वगैरे आता अर्धा आवरलं आहे, साफसफाई वगैरे केली मी. आणि आता बेऱ्यात पण गेलते मगाशी आंघोळीच्या अगोदर, बेऱ्यातून पण आली आहे, शान वगैरे भरला आणि मस्त पाजून त्यावेत नेला दूध डेअरीवर. आणि आता करायचं बाबांना भाकर भाजी, देवाबत्ती पण करायची बाकी आहे माझी. तर आता देवाबत्ती वगैरे करते आणि नंतर बाकीचं काम आवरते. म्हशीला खाणं वगैरे टाकले भिजत मी, खाणं वगैरे नंतर घेऊन जाईल. तर दिवसभर राहा कंटिन्यू व्हिडिओत, मी काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. आणि आज आपले महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती. तर चला नंतर भेटूया आपण. तर चला आता कोली पूजा वगैरे करूया आपण. दिव्यान बघ किती काला काला झाले कोपरा, त्याला पण साफ करून घेते. मला इकडची दिवाबत्ती वगैरे झाली, आता तुळशीन करू ना. दिवाबत्ती वगैरे झाली आहे माझी आणि तिथंच मी या पण ठेवला. इकडे बघा घटकन ऊन येतं, घटकन पाऊस पाऊस उठतोय. ते बघा तिकडं धग किती उठल्यात आणि तिकडं आंब्याला आंबे पण आल्यात. इथनं दिसणार नाही आणि आंब्याला आंबे आल्यात. किती फुलं आल्यात बघा. आता फुलं काढते मस्त देवाला ठेवासाठी. किती झाडांना फुलं आल्यात बघा. सर्व काढते, देवाला ठेवते. पाऊस किती उठले बा, आधीमधीन आधीमधीन ढग उठतात, किती ढग. आता ऊन आला, आता पावसाची नाटकं चालू झाली. आणि इथंच ठेवला का तो पण घेऊन जाऊ. किती घाण पडले बघा अंगणात. काल बोरिंग खराब झाली ना, पूर्ण कोरली ती, ते जाळला आता पाईप बीप लावायला. जाम काल पाण्याची वाट लागली. टाल्याचं काय अवतार झाले बघा. दुसरा अनुसाला आपण झाडावले. तर इथनं काढू आंब्याचा, इथं आंब्याचं झाड आहे, तर पाला काढते. इथं पण आहे, एक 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 करू.
झालं पाच वाजले. चांगलं चांगलं घेऊ, खराब खराब टाकून द्या. किती ढग उठले ना बघा, पूर्ण निला निला झाले आकाश. इकडं उजेड आहे या साईडला, या साईडला पाणी उठले. आता परत ऊन येईल तर टायमात. आमची बोरिंग बंद पडली ती ना, एवढी आमची पंचायत झाली ना. संध्याकाळला आमचं पाणी संपला ना, दुपारची भांडीसुद्धा घासायला पाणी नव्हतं राहिलं आम्हाला. तर बेरेची टाकी भरलेली होती ना म्हशीची, तिथनं मी पाणी आणलं ना, भांडी वगैरे घासली बाहेर. पाणीच नव्हता, बाथरूमला जायला पाणी नव्हता ना काय नव्हता. बोरिंग अचानक बंद पडली. आई गेली बेऱ्यात टाकी भरायला. काल टाकी भरली आईने ना, तिथंच बंद झाली. चालूच मध्ये बंद डायरेक्ट झाली, ते आतमध्ये तिला काहीतरी झालं. मग पूर्ण काल त्यावी खोलली, दोन तीन पोरा घेतली ना, मग नंतर बनवायला नेली त्यावी नावड्या फाट्यावर, तिकडनं बनवून आणली ना. नंतर मग त्याने परत लावली. रात्रीचे 11 वाजले लावायला, तेव्हा पाणी आला. तेव्हा दुसरं बाकीचं काम झालं. नाही तर लय आज पूर्ण माझी वाट लागली. रात्री मला पाण्याला जायला लागलं असतं. तर चालू झाली म्हणून बरा झाला, नाही तर आज जाम सगळ्यांची वाट लागली असती पूर्ण. आणि आपली बैला बैला पण असतात, तर त्याच्यामुळे जास्ती. आणि म्हशीला तर टाकी भरलेली, टेन्शन नव्हतं तिच्यासाठी. तर बैला वगैरे ना धुवा बिवाला मग पंचायत झालीच आणि पियाला पण. तर चला आता दिवाबत्ती वगैरे इथली करते आता थोडी. पाला धुवून घेतला मी. ते बघा, आपली कामाची माणसं उठली तिकडं, आले किकलत. इकडं बघा, हे बघा. कपडे ना घालायचं काय ना, उघडं उघडं झोपतान. हा अंग धुलेला ना कपडं ना तर नाच घातलं झोपायला. नाही एवढं ताप आले ना आज, रात्रीपासून अंग तापले. आज लय हैराण करेल इकडं बघा. खरंच. प्रियांशला काय मोकाच पाहिजे मम्मीला चिपकवायचा. चिपकू आहे निसता. ना अवतार बा, खाईना ना पिईना. इकडं बा, हे बा, हे हारण बा. जीव आहे का? जीव ना अजिबात, खाई नाही ना काय ना, नुसता दुकानावर जातं ना काय ना काय घेऊन येतं ना टाकून देतं. प्रियांशला मस्तपैकी ओट्यावर बसवले, लढतं आता. <laughs> इकडे प्रियांशला दूध गरम करत ठेवले, इकडं मला चहा ठेवले.
इकडं रात्रीने मी चणा टाकला ते भिजत भाजी घालायला, दुपारच्याला वरण भात बनवायला. इकडं बिड्डा टाकले वालाचा पण टाकले मी चहात. आता हलवते त्याला थोडासा, चहाला खालती वरती. प्रियांशला दूध झाला गरम. आणि इकडं वांगी पण घेतल्या ना, 1 किलो वांगी वलिवली भरासाठी घेतल्या, मस्तपैकी भरीत बनवेन वांग्यांचा आज. बनवणी पण तांदळले मलून घेते पटापट त्याला. एक बार भाकर होईल नाही, एक छोटी होईल. दुपारच्या जेवणाची तयारी पण चालू केली. इकडं भात टाकल्या ठेवले आणि ते चना मसाला बनवायला चना मसाला टाकले बनवेल. वेदिका आता उठले. इकडे आता वरणाला डाल पण टाकले भिजत, तोपर्यंत भिजते. भांडी वगैरे घासून घ्यायचे. आणि राधिका टाकते मशीनमध्ये कपडे. तिला आता काम लावले मी मशीनमध्ये कपडे. आणि इकडे म्हशीला मी खायला पण घेतले टाकायला, भिजत ठेवले सकाळीच, आता नेते त्याला टाकायला, विसरलो तो मी. रात्रीचा भात पण टाकू आपण, कलिंगड पण आहे तो पण टाकू खाल्लेला. मग बेऱ्यात घेऊन जाऊ, बेऱ्यात म्हशीला शान घेऊन आता खायला टाकले. आता खाते. सकाळी साफ वगैरे करून घेतो सर्व. इथे शान भरले, आता शान पडले थोडासा, तो भरून घेते. मग ती खतारा करेल, नाही तर संध्याकाळला. तोपर्यंत खाते, भरून घेते आणि मग खाय नंतर पाणी पाजायला येईन, तेव्हा टाईम लागेल खायला. शान आता जाऊ आपण घरी. प्रियांशला मी दिसल्यावर ना तर प्रियांशने जाम गोंगाट घातले, तो बा आला बेरेत. बघा त्याला मी दिसलो ना बेरेत येताना, त्याला आणलं नाही ना मी खाना घेऊन येताना बाबाच्या सोबत आलता तो, तिकडे घरी चाललेला, मी टप घेऊन आलो. तर त्याचं म्हणणं तू मला घे, तर टप घेऊ का याला घेऊ, त्याला की त्याला राग आला, राधिकाला घेऊन आलाच तो. विचित्र आहे तो, विचित्र प्राणी. खाते तो पण येऊ चला आपण. ती बघा झोप बघा त्याची, तो पण झोपतं आणि बावल्याला पण झोपवतं, सगळ्यांना लाईनीन झोपवल्यान ना, तो पण त्यांच्याचसारखा झोपतं. पहिले त्यांना फेकतं ना मग स्वतः झोपतं लांब टंगड्या करून ना प्रियांश. त्याला मी जरा गेलो ना जमन नाही, नुसता किकलत राहतं बावलं डारका. ते बावलं झोपले आणि तसंच झोपतं बघा, ॲक्शन बघा त्याच्या. हा सेम आहे सेम.
लाद्या वगैरे पण पुसून झाल्या आणि इकडची पुसायची राहिली खाली, तिकडची पुसून झाली पूर्ण. जेवण वगैरे पण झालं मस्तपैकी. जेवण एक साईडला जेवण बनवत ठेवला होता मी आणि जेवणात तुम्हाला दाखवते काय काय बनवले ते. इकडं आपला भात झाले, इकडं चणा मसाला कुकरमध्ये घातला होता, त्याला काढून ठेवला का तो कुकर एक चाललं नाही बरोबर, शिट्टी ना होईत तर ह्याच्यानं धुवला. आणि बाकीचं आपलं नॉनव्हेजचं कुकर आहेत, व्हेजचं एकच आहे, दोन आहेत व्हेजचं, दोन नॉनव्हेजचं आहेत. तर तो त्याला शिट्टी नाही होत, मग यालाच घासला ना, याला लगेच परत याच्यानंच वरण टाकला. कोथमीर नाही, कोथमीर सांगितले मुलांना दुकानावरची आणा बरं. घासून झाली माझी, कपडे वगैरे पण टाकलेत मशीनला. आता इकडची लादी पुसायची, पुसून घेते. लगेच बेऱ्यातून पण जाऊन येते. म्हशीला आपले पाणी पाजायचं आहे. तिला खाणं टाकले ना, मी आले कधीपासनं तर घरातच माझं काम चालू आहे. तर ती आता वाट बघत असेल, पाणी तिला तहान लागली असेल, पाणी बिणी पाजून येते ना, पेंडा टाकते. मग दिवसभर जायला ना लागायचा, डायरेक्ट संध्याकाळचे जाऊ. आता काही शान पण भरले आपण, काहीच नाही तिच्यात मोसन. आता आवरते आणि बेऱ्यात जाऊन येते पटकन. पेंडा वाकरवला पूर्ण. काल आईने पेंडा वगैरे ठेवले. किती झाले बघा आता शेणी, पूर्ण बेरा भरेल. बारक्या बारक्या शेणी आहेत. हे बघा, छोटे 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 आहेत. तिचं पाणी पिऊन होल. पेंडा वगैरे टाकते तिला बस. दुपारचे वाजलेले आहेत आता 1:45 आणि प्रियांश इकडे काही नाटकं चालूच आहेत. तो काही गप बसणारा नाही. मी घेतले जेवायला आणि मुलं वगैरे सर्व जेवली आहेत. बाबा पण जेवले वापस. बाबा सकाळी पण भाकर खाल्ली ना, आता पण वरण भात जेवले बाबा. प्रियांश काही चालूच आहे काही ना काही उठा बशा. तर आता मी पण जेवून घेते आणि भांडी वगैरे घासून घेते. तर चला आता तुम्हाला जेवायला दाखवते तर काय काय घेतले. चणा आणि मस्तपैकी नाचणीची भाकर घेतली. आता बाबा काही खाणार ना, बाबा वरण भात खाल्ले तर नाचणीची भाकर संपवून टाकते, नंतर कडक होईल ना. प्रियांश खातो पापड. संध्याकाळच्या डायरेक्ट भेटूया. तर बाय बाय.